सर्वांना नमस्कार. Shri Archana या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. रात्रीचा काळोख पसरलेला असतो, पण घराच्या छतावर एका दिव्याचा प्रकाश आकाशाला स्पर्श करतो. तो साधा दिवा नसतो, तो असतो आकाशदीप. हा दीप फक्त तेल आणि वात यांनी बनलेला नसतो, त्यात असतं भक्तीची वात आणि भक्तीचं तेल. कार्तिक महिना आला की प्रत्येक भक्ताच्या घरावर लुकलुकणारे एक आकाशदीप देवापर्यंत पोहोचवतात आणि आपल्या घराला विष्णू कृपेचा प्रकाश देतात. आज आपण जाणून घेऊया या आकाशदीपाचं पौराणिक महत्त्व, विधी, फायदे आणि त्यामागची दिव्य भावना. आकाशदीपाचा उल्लेख अनेक पुराणामध्ये आपल्याला आढळतो. स्कंद पुराणात म्हटलेलं आहे, दीपम दत्तम ग्रहम नित्यम कार्तिके विष्णू पूजनम सर्व पापक्षयम कृत्वा विष्णू लोकम प्रयातीति सा. म्हणजे जो मनुष्य कार्तिक महिन्यामध्ये विष्णू भक्तीने दीपदान करतो, म्हणजे हे आकाशदीप लावतो, त्याचे सर्व पाप नष्ट होतात आणि तो विष्णू लोकाला प्राप्त होतो. आकाशदीपम यो दयात कार्तिके मासी मानवा पित्राणा तृप्तिकरम तस्य वैष्णव प्रीतिकरम तथा. याचा अर्थ असा की आकाशदीप दानाने पित्र तृप्त होतात आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात. म्हणजे याचा अर्थ की पित्रसुद्धा संतुष्ट होतात आणि आपल्याला ते मनोमनी आशीर्वाद पण देतात. गरुड पुराणात देखील म्हटलेलं आहे की आकाशदीप लावणं म्हणजे अंधकाराचा नाश करून आत्मज्ञानाचा दीप प्रज्वलित करणं होय. आता बघूया आकाशदीप लावण्याची सोपी आणि पवित्र पद्धत. हे आकाशदीप कधी लावायचं? कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून सुरू करून कार्तिक पौर्णिमेपर्यंत दररोज संध्याकाळी आपण हा दीप लावायचा असतो आणि सूर्यास्तानंतर किंवा सूर्यास्तानंतर हा दीप लावायचा, म्हणजे संध्याकाळी लावायचं. काय करायचं की आपल्याकडे दिवाळीच्या पणत्या असते किंवा एकच पणती घ्यायची, एक पणती किंवा ते पितळाचा, तांब्याचा किंवा जो आहे आपल्याकडे उपलब्ध ते घ्यायचं. सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे मातीची पणती असते. मातीची पणतीमध्ये तूप किंवा तिळाचं तेल घालायचं. खाली आपण एक डिश घ्यायची, त्या डिशमध्ये ते ठेवायचं, थोडंसं तांदूळ ठेवायचे. त्याच्यानंतर पणतीला आपण हळदी कुंकू स्वच्छ करून घ्यायची, त्याच्यामध्ये तीळ तेल किंवा तूप आणि वात आणि दिवा प्रज्वलित करायचा. कापसाची वात त्याच्यामध्ये घालून मग दिवा प्रज्वलित करायचा. हळदी कुंकू फुलं, त्याला एक आसन ठेवायचं. असं म्हणतात की ते आपण छतावर, घराच्या छतावर लावायचं, कारण ते आकाशाला द्यायचं आकाशदीप. किंवा मग आपल्या तुळशीपाशी किंवा समजा हे नाही जमलं, छतावरही नाही लावता आलं तर आपल्या देवघरात लावायचं.
काय काय कोणी कोणी तर हे नदीकाठी लावतात, पण आपल्याला नदीकाठी शक्य नसतं. छतावर तरी लावायचं किंवा तुळशीपुढे तर लावायचं. आणि दिवा लावताना आपण मंत्र म्हणायचा. दीपम दत्तम मायादेवी कार्तिके नित्य दीपकम सर्व पापक्षयम कृत्वा विष्णुलोक प्रयातु. किंवा आपण साध्या ह्याच्यामध्ये आता संस्कृत, हे संस्कृत श्लोक आहेत, तर आपल्याला साध्या मराठीमध्ये आपण म्हणायचं की हे भगवान विष्णू, या दीपाने माझं मन, घर आणि जीवन प्रकाशित करा हे विष्णुदेवा, असं मनोमनी लावायचं. आकाशदीप हे धार्मिक कृती आहे, त्याबरोबरच आपल्या अंतर्मनातील अंधारावर मात करण्याचे एक प्रतीक आहे. तो आपल्याला शिकवतो, आकाशदीप आपल्याला शिकवतो, म्हणजे जिथं दीप आहे तिथे देव आहे. अंधार किती घनदाट असो, एका छोट्या दिव्याने प्रकाश पुरेसा करतो. आणि तो दिवा आपणच, दिवा म्हणजे काय, मी तर आधीच सांगितलं की सोप्या पद्धतीनं कसं लावायचं, कशा पद्धतीनं लावायचं. दिवा आपण लावल्यानंतर आपले काय काय फायदे होतात ते सुद्धा मी इथे थोडक्यात सांगते की काय फायदे होतात आपल्याला. स्कंद पुराणात असं सांगितलेलं आहे की दीपदान केल्याने, हे म्हणजे आकाशदीप लावल्यामुळे आयुष्यात भरातील पाप नष्ट होतात, म्हणजे पापक्षालन होतं, म्हणजे मागच्या जन्मीचं सुद्धा पाप नष्ट होतं. पद्मपुराणात सुद्धा म्हटलेलं आहे की आकाशदीपाने पित्र संतुष्ट होतात, प्रसन्न होतात, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यामुळे आपल्याला ते आशीर्वाद देतात. आणि जिथं दररोज आकाशदीप लावला जातो तिथं अंधार, दारिद्र्य, नकारात्मकता दूर होते, असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. घरामध्ये लक्ष्मीचा आणि अक्षयवास होतो, विष्णूची कृपा लाभते, वातावरण पवित्र आणि तेजोमय बनते. दीप म्हणजे हे बाह्य प्रकाश नाही, आंतरिक जागृतीचे एक प्रतीक आहे. आकाशदीप लावल्यामुळे काय होतं, मनामध्ये शांती, संतोष आणि भक्तिभाव वाढतो. तो आपल्याला अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेतो. कार्तिक दीपदान केल्यामुळे आत्मा मोक्ष मार्गावर प्रवास करतो. हे दान आत्म्याच्या शुद्धीचं आणि जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्तीचं साधन मानलेलं आहे. एवढं महत्त्व आपल्याला आहे आणि एवढा असा फायदा आपल्याला होतो. थोडक्यात काय, तर कार्तिक महिन्यात दीपदान केल्यावर भगवान विष्णू प्रसन्न होतात. घरामध्ये आपल्या रोग, दुःख, संकट कमी होतात. शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतं. दीपदान म्हणजे प्रकाशाचं दान, अंधारावर विजयाचं प्रतीक. ते शिकवतं की एका छोट्या दिव्याने हजारो हजारो अंधार दूर होतात. जसा बाहेरचा अंधार दूर होतो तसाच मनातील नकारात्मक भावही नाहीसा होतो. एवढं असं महत्त्व सांगितलेलं आहे, तर आपण अवश्य लावावं हे आकाशदीप. कार्तिक महिन्यात शुभदायक आहे आणि कार्तिक प्रतिपदेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपण हे लावायचं. एक दीप घराच्या छतावर तरी लावायचं किंवा तुळशीजवळ तर लावायचं आणि मनोमनी नमस्कार करायचा विष्णुदेवाला. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून तुमचा अनुभव नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशा पवित्र आणि धार्मिक माहिती आणखी शेअर करत राहणार आहोत. जय श्री विष्णू, जय लक्ष्मी माता.
सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये.